नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील कंधारच्या राजकीय मैदानात राजकीय संघर्ष पुन्हा पेटणार. संघर्ष माझ्या पाचवीलाच पुंजला आहे. मी संघर्षाला घाबरत नाही, असं ठाम विधान करत लोहा कंधार गटाचे राष्ट्रवादीचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी राजकीय गोटात खळबळ उडवली आहे. कंधार शहराचा विकास झाला पाहिजे, नागरिकांना सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्यासाठी मी कटिबद्ध आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. महापुरुषांच्या स्मारकासाठी निधी मंजूर झाला आहे आणि ही कामं लवकरच मार्गी लागणार आहेत. महायुती नांदेड जिल्ह्यात व्हायलाच हवी, ही राष्ट्रवादी काँग्रेसची ठाम भूमिका आहे. घटक पक्षांनी सन्मानजनक प्रस्ताव पाठवला तर राष्ट्रवादीचा निर्णय सकारात्मक असेल, असंही चिखलीकर म्हणाले. मी एक चांगला खेळाडू आहे आणि राजकीय आखाड्यातही चांगल्या कुस्त्या लावतो. माझ्या नावाने ही चांगल्या कुस्त्या लावल्या जातात. या वक्तव्याने राजकीय तापमान वाढलं आहे. नोव्हेंबरच्या बोचऱ्या थंडीत कंधारचं राजकारण तापलं आहे. पुढचा डाव कोण टाकणार हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. पाहूया आमदार प्रताप पाटील चिखलीकर काय म्हणतात ते.
असं असतानाही कुठेतरी उमेदवारामध्ये आजही धाकधूक आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निवडणुकीच्या संदर्भामध्ये काय भूमिका चालू आहे आणि काय रणनीती चालू आहे?
उमेदवाराच्या मनात जेव्हा आपल्याला उमेदवारी मिळते की नाही याची धाकधूक चालू आहे, याचा अर्थ वातावरण तुम्हाला कंधार शहरातलं कळालेलं आहे. आता थंड राहण्याचं काहीच कारण नाही ना. ज्यांच्याकडे काम सोपवलंय ते काम करतायत, ज्यांच्या भेटीगाठी घ्यायच्या ते भेटीगाठी घेत आहेत आणि अतिशय नियोजन पद्धतीनं होईल.
हो, पण नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण आहे हे समोर येत नाही.
ते तुम्हालाही कळेल. तुम्हाला विचारल्याशिवाय आणि सर्वात आधी तुमच्यावर सांगू.
कंधार शहरामध्ये आणि लोहा शहरामध्ये नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने राजकीय भूकंप होणार आहे. लोह्याचे शरद पवार हे सुद्धा तुमच्याकडे आणि मन्नान चौधरी कंधारमधून येणार असल्याची जोरदार चर्चा चालू आहे.
आता आम्ही तर अजित पवारच्या नेतृत्वात काय करा?
असं काही बोलणं झाले का त्यांच्यात?
माझं कोणाशी बोलणं झालेलं नाही.
साहेब, बोलताना मन्नान चौधरी काँग्रेस कमिटीच्या मीटिंगमध्ये असं म्हणाले, तुम्ही जर मला माझा विचार केला गेला नाही तर माझ्याकडे अनेक पर्याय आहेत.
हे बघा, ते कोण्या पक्षात काम करतात, त्यांच्या पक्षाशी त्यांनी काय बोलावं हा त्यांचा विषय आहे. ते जेव्हा माझ्या संपर्कात येतील, माझ्याशी जेव्हा चर्चा करतील, तेव्हा मी काय त्यांच्याशी बोलावं हा माझा प्रश्न आहे. त्याच्यामुळं त्यांच्या पक्षाकडे ते मत मांडताना त्यांनी अधिकाराची भूमिका जर मांडली त्यात गैर काय?
तर कंधार शहरामध्ये शहर विकास आघाडीकडून प्रताप पाटील चिखलीकरांना एकतर्फी पाडण्याचा प्रयत्न चालू असल्याचे ऐकण्यात येत आहे.
तुम्हाला काय नवीन आहे का? मी जन्मलो तेव्हापासूनच हे संघर्ष माझ्या पाठीला पुंजलेला आहे. पण जनता ही कोणाच्या सोबत आहे, जनतेचा विश्वास कोणाच्या सोबत आहे, हे महत्वाचं आहे. मला हे नवीन नाही की सगळे एक झालो म्हणायचं, सगळे एक झालेलं दाखवायचं, सगळे करायला, मग माझ्यासाठी काही नवीन गोष्ट आहे असं मी मानत नाही.
जनतेमध्ये अशी चर्चा चालू आहे की आपल्या वार्डातलाच उमेदवार असावा, मग तुम्ही राष्ट्रवादी या पक्षाकडून प्रत्येक वार्डामधलाच उमेदवार देणार?
शहराच्या बाहेरचा देणार नाही एवढं नक्की.
निवडणुकीमध्ये काय अजेंडा असणार आहे तुमच्या पक्षाचा?
शहराचा विकास आणि शहराचा विकास करताना मी निवडणूक म्हणून नाही, तुम्हाला याच्यापूर्वी बोललो की चारही बाजूनी दळणवळणाची व्यवस्था, शहर चकाचक आणि शहरात ज्या सुविधा पाहिजेत त्या सुविधा उपलब्ध करून देणार. आज माझ्याकडे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याच्या जवळ सुशोभीकरण करा एवढाच प्रस्ताव आला होता, तर मी साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याचं घेतलं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं घेतलं, म्हणजे तिन्ही स्मारकाचं घेतलं. आणि महाराणा प्रतापांचा पुतळा बसण्याच्या पूर्वी 70 लाख रुपयाच्या चौकाच्या सुशोभीकरणाला दिले. त्याच्यामुळं काम हे चांगलं दर्जाचं आणि महापुरुषाचे जे स्मारक आहे कंधारमधले स्मारक त्यांच्या उंचीला शोभतील असे झाले पाहिजे. आत्ता टाकलेला निधी देखील तोडका आहे, पण अतिशय चांगले स्मारक लोकांनी म्हणलं पाहिजे. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेचा पुतळा कुठं चांगला आहे, तो परिसर बघून लोकांना वाटलं पाहिजे की नाही. अशा पद्धतीचं काम या ठिकाणी आपल्याला करायचं.
काय सर विषय?
गेलो तेव्हा तिथल्या पत्रकार मित्रांनी मला सांगितलं की आपलं महायुतीच्या संदर्भात काय, आमची भूमिका महायुती व्हावी हीच आहे. तशा पद्धतीचा प्रस्ताव सन्मानजनक आला तर त्याचा विचार करू आणि मला कोणाचीच परवानगी घ्यायची गरज नाही. माझ्या नेतृत्वाने माझ्या जिल्ह्यापुरती परवानगी मला दिलेली आहे.
पण समजा सन्मानजनक प्रस्ताव आला नाही तर मी अनेक वेळेस सांगितलं, शेवटी माझा पक्ष आहे, मला माझा पक्ष वाढविण्यासाठी जे करायचं आहे ते करावं लागेल,
तो पण प्रस्ताव पाठवण्यासाठी कोणीतरी पुढाकार घ्यावा लागेल.
घ्यावं लागेल ना.
भाजप मोठा भाऊ आहे, राष्ट्रवादी काँग्रेस छोटा भाऊ आहे, त्यामुळे दोन पावलं पाठीमागे येऊन तुमच्या माध्यमातून त्या पद्धतीचा प्रस्ताव जाणार आहे.
मी दोन पावलं मागे सरकायला तयार आहे. मोठा भाऊ म्हणून त्यांनी प्रस्ताव पाठवावा, आमचे जिल्हाध्यक्ष त्यांचे जिल्हाध्यक्ष बसावे, चर्चा करावी, त्याच्यातून मार्ग काढावा. आणि माझ्या दोन्ही जिल्हाध्यक्षांना मी पूर्ण अधिकार देऊन पाठवतो, तसेच त्यांच्या अध्यक्षांना त्यांनी अधिकार देऊन पाठवावं, मार्ग निघेल.
कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत, त्यामुळे प्रत्येक जिल्ह्यातील कार्यकर्त्यांना वाटायला की ह्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये महायुती झाली पाहिजे.
दोन मतप्रवाह आहे. ज्यांना असं वाटते की महायुती झाली तर आपल्याला संधी मिळत नाही, तो म्हणतो युती होऊ नये. ज्याला असं वाटते की आपल्याला संधी मिळते, हे पण चांगलं होईल, विकासाच्या दृष्टीनं पण चांगलं होईल, सगळ्यांसाठी वेगळा विचार करतो. त्याच्यामुळे युती होणं ही ताकद आहे ना. युती झाली नाही तर ताकद विभागल्या जाईल, कोणाची कमी आहे कोणाची जास्त आहे नंतरचा विषय.
आपण महाविद्यालयीन जीवनामध्ये उत्कृष्ट खेळाडू होतात. एखाद्या स्पर्धेसाठी आपण मैदानावर उतरणार आहोत, त्यापूर्वी आपण वॉर्मअप करतो, म्हणजे आपलं बॉडी मेंटेनन्स करतो आपण. तशा पद्धतीनं राजकीय खेळाडू सुद्धा आपण उत्कृष्ट आहात. मग त्या दृष्टीनं आपलं भाजप किंवा शिंदे गट यांच्याबरोबर पूर्वतयारीची बैठकच नाही ना आतापर्यंत, म्हणजे संवादच नाही.
बरोबर आहे ना. शिवसेनेचे जिल्ह्याचे नेते माननीय हेमंत पाटील आणि तिन्ही आमदार बाबुरावजी कदम, आनंदरावजी बोंढारकर, बालाजीराव कल्याणकर यांची माझी बैठक सामाजिक न्यायमंत्री शिरसाट साहेब जेव्हा नांदेडला आले तेव्हा आमची चर्चा झाली. मी त्यांना सांगितलं माझी तयारी आहे, तुम्ही विचार करा. कारण मी माझ्याकडे शिरसाट साहेबांना ते माझे मित्र असल्यामुळं निमंत्रित केलं होतं, ते माझ्याकडे आले आणि मी सन्मानजनक चर्चा केली. आणि मला असं वाटतं की सन्मानजनक चर्चा झाली तर मार्ग निघेल. भारतीय जनता पक्षाकडून मला असा काही प्रस्ताव नाही माझ्यासोबत, पण मलाच नाही म्हणजे माझ्या कोणाही सहकार्याला नाही. मला द्यायला कमीपणा वाटत असेल तर माझ्या कोणा सहकार्याला तर मी त्यांना अधिकार देईन. त्यामुळे प्रस्ताव येणे, चर्चा होणे हा विषय आहे. मी शालेय जीवनातही खेळाडू होतो, आताही चांगला खेळाडू आहे, चांगल्या कुस्त्या लावायची सवय आहे मला आणि माझ्या नावानं पण चांगल्या कुस्त्या लागतात.
लोह्यामध्ये भाजपचे जे कार्यक्रम झालेले आहेत त्या कार्यक्रमामध्ये अमर राजूरकरांनी म्हटले की 3 ओबीसीचे उमेदवार नाही राहिले असते तर प्रताप पाटील निवडून आले नसते.
कामाचं बोला. त्यांनीच एकदा सांगितलं होतं की प्रतापरावने लोकसभा लढून दाखवावी. काय झालं त्यांनी विचार करावा.
साहेब, नांदेडमध्ये शिवसेना आणि तुमची एकंदरीत बैठक झाली आहे, पण भाजपची बैठक झाली नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये शिवसेना आणि राष्ट्रवादी दोघं मिळून नांदेड जिल्ह्यामध्ये निवडणूक लढू शकतात?
नाही, असं नाही होणार. जर चर्चा झालीच नाही, आम्ही एकूण एक पहिली चर्चा झाली, त्याच्यानंतर आमची बैठक झालेली नाही, तशा पद्धतीचा प्रस्ताव नाही. आणि तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर निश्चितपणाने बसू.
तो पण वेळ कमी आहे.
वेळ कमी असेल तर काय, त्याला किती वेळ लागणार आहे? माणसाचं मन मोठं असेल आणि बसायची इच्छा असेल तर त्यांच्याकडे तयार आहे, आमच्याकडे आरसा तयार आहे. त्याच्यामुळे तो काही प्रश्न निर्माण होणार नाही.
म्हणजे सन्मानजनक.
आणि जसं आता सिकंदरभाईंनी प्रश्न विचारला, कोणीतरी सांगितलं हे उभा टाकलाय, त्यांनी जे प्रयत्न करायचे ते केलेच ना. महायुतीचा उमेदवार असतानाही युतीचा उमेदवार पडावा, त्याच्यामुळे त्यांना इथं चपरा कमी वाटत असेल तर मग त्यांनी विचार करावा.
सन्मानजनक जर प्रस्ताव आला तर पुन्हा अशोकराव चव्हाण आणि प्रताप पाटील चिखलीकर हे एकत्र दिसतील.
माझं आणि त्यांचं काही धुऱ्याचं भांडण नाही. योगायोगानं, सुदैवानं, दुर्दैवानं मधला काही काळ आम्ही दोघं एका पक्षात होतो. आता ते वेगळ्या पक्षात आहेत, मी वेगळ्या पक्षात आहे. पूर्वी तसंच होतं, ते त्यांची बाजू मांडतात, मी बाजू मांडतो. त्याच्यात वैयक्तिक वादाचा काय विषय आहे?